फिर्यादी पायल गुलाब भोगे यांनी पोलीस स्टेशन सेवाग्राम येथे तक्रार दिली की त्यांचा भाऊ पराग भोगे हा त्याच्या घराला लॉक लावून परिवारासह बाहेर गावी गेला असताना अज्ञात आरोपींनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून चोरी केली आहे. बेडरूम मधील लोखंडी कपाटातून नगदी रक्कम 50,000 रुपये, वुलनचे जर्किंग, एक सॅमसंग कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल, एक नोकिया कंपनीचा. सदर गुन्ह्याची तात्काळ दखल गुन्हे प्रकटीकरण पथकाने घेऊन पोलीस स्टेशन परिसरात गुप्त बातमीदार नेमून प्राप्त माहितीनुसार आरोपी मामून उर्फ राजा रशीद फारुकी, वय 42 वर्ष, फारुकी मंजिल, वर्धा, देवाशिष मेघनाथ सरकार, वय 41 वर्ष, दमदम नगरी बाजार, दिल्ली रोड, सम्यक अरुण धवणे, वय 19 वर्ष, राहणार पिपरी, तालुका जिल्हा वर्धा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी करण्याकरिता वापरलेले वाहन, साहित्य व चोरी केलेले 50,000 रुपये नगदी, उलनचे जर्किंग, एक सॅमसंग कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल, एक नोकिया कंपनीचा साधा छोटा मोबाईल जप्त केले. तसेच आरोपींना मौजा वरुड येथे आणखी 2 घरफोडी केल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून मोबाईल टॅब, 2 मोबाईल फोन, 2 हँडवॉश, trolley bag, चांदीच्या तोरड्या, जोडवे, बेंटेक्सचे हार, नेकलेस, बांगड्या, रोख रक्कम 2000 रुपये जप्त करण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार पोलीस स्टेशन सेवाग्राम प्रतीक्षा हेतमाडीस यांच्या निर्देशनाप्रमाणे करण्यात आली आहे. maharashtra TV 24 करिता सतीश काडे, वर्धा.